नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 14 जून 2024, शुक्रवार, पर्व 11/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता 2x3 computer टेबलसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता स्ट्रेटनरसाठी राहील, आठवा एक विजेता हॉटपॉट सेटसाठी राहील, नवव्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 14 जून 2024, शुक्रवार, पर्व 11/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल माडळकर यांच्या हस्ते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आज सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील. अरे अंकल, आप आ गए. चलो, अभी आप ही सब चिट्ठियाँ पढ़ लो.
ठीक है बेटा. आजच्या ड्रॉमधील ओव्हनसाठी पहिला विजेता आहे रुद्र अनिल वसाके, ग्राहक क्रमांक 29532, राहणार खरवड. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता राहील 4x6 बेडसाठी.
आजच्या ड्रॉमधील 4x6 बेडसाठी दुसरा विजेता आहे आकाश कोडापे, ग्राहक क्रमांक 26680, गिलबिली, चंद्रपूर. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता राहील 3x6 बेडसाठी. आजच्या ड्रॉमधील तिसरा विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. त्याचे नाव आहे नवीत कोठारी, ग्राहक क्रमांक 28716, राजूर कॉलरी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आजच्या ड्रॉमधील चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. आजच्या ड्रॉमधील चौथा विजेता टी टेबल काचसाठी आहे अरुण गुप्ता, 26215 ग्राहक क्रमांक आहे, किल्ला वार्ड, भद्रावती. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आजच्या ड्रॉमधील पाचवा विजेता हा 2x3 computer टेबलसाठी आहे. कम्प्युटर टेबलसाठी पाचवा विजेता आहे लक्ष्मी विकास जीवतोडे, ग्राहक क्रमांक 29748, चंद्रपूर. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहाव्या क्रमांकावर एक विजेता आहे ड्रेसिंग टेबलसाठी.
ड्रेसिंग टेबलसाठी सहाव्या क्रमांकावरील विजेता अर्पिता दिनेश नैताम, ग्राहक क्रमांक आहे 29916, मुक्काम केगाव, पोस्ट चिचमंडळ. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर आहे एक विजेता स्ट्रेटनरसाठी. स्ट्रेटनरसाठी विजेता आहे ओमा दशरथ लांडे, ग्राहक क्रमांक 26254, देऊळवाडा, भद्रावती. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आजच्या ड्रामधील आठवा एक विजेता हॉटपॉट सेटसाठी राहील. हॉटपॉट सेटसाठी आठव्या क्रमांकावरील विजेता आहे सोनाली राठोड, 27230 ग्राहक क्रमांक आहे, शिवनगरी वणी. जोरदार टाळ्या होऊन द्या याच्यासाठी. नवव्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉट सेटसाठी दोन विजेते राहतील. सिंगल हॉटपॉट सेटसाठी पहिला विजेता आहे सुनीता विलास तलांडे, ग्राहक क्रमांक 29560, मुक्काम केगाव, पोस्ट चिचमंडळ. जोरदार टाळ्या होऊ द्या. हॉटपॉट सेटसाठी दुसरा विजेता, सिंगल हॉटपॉट सेटसाठी दुसरा विजेता राहील.
सोनू मनोज चंदनखेडे, ग्राहक क्रमांक आहे 27550, मार्डी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक 14 जून 2024 शुक्रवारला पर्व 11/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झाले असून आज होणाऱ्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.